ते आम्ही बाहेर बघ बघा कसं करतोय आम्ही.
छी छी.
कटिंग केली.
एकदम भारी, एकदम चमन गोटा.
New blog. आता आपण आंघोळ बिंघोळ करून खाली चाललोच होतो तर हे बघा, हे आबी आणि पिले, ह्यांना काय का काय काम? काहीच काम नाही ह्यांना काहीच. आता आपण जाऊ ह्यांच्याकडे खाली, दाखवतो तुम्हाला. सकाळी आता वाजले 10:30, 10:30 वाजता खाली चाललो. शेवा गाईच, संध्याकाळी खेळते तर सकाळी खेळते ते. आता आपण जाणार आहे कुठं? कटिंग करायला. बघून घ्या काही आजच्या आपण केस, कपडे, कपडे म्हणजे दाढी. आता आपण टक्कल करणार आहे बाई, टक्कल नाही करणार, बस कट मारणार आहे. आपली स्टाईल आज सगळी ते करणार गाईज. आपण दाखवतो तुम्हाला काय आपण कटिंग करणार ते. हे बघा, हे कसलं ओरडतंय.
कुठे जायचं? पाला डबा.
हे बघा, मिनू, आपली मिनू सोबत जायचं गाईज. आता आपण अरे भाजीला पण घरच्यांनी पाठवलं गाईज आपल्याला. गाईज, आता आपण आलोय कटिंग करायला. बघा भैया आपला, हे आपले हे कट आहे का दररोज कटिंग? आज बघूया गाईज आपण. आता आपण बचकट मारणार आहे. हे आपला आब्या केल्यानंतर दाखवतो guys तुम्हाला. आता आपण कटिंग केली तर तुम्हाला दाखवतो मी कसं दिसतंय. तुम्ही फक्त सजेशन द्या. हे बघा guys. कसं आहे? भारी दिसतं काय? भारीच म्हणा काय तुम्ही ना काय करू. ते आम्ही बाहेर बघ बघा कसं करतोय आम्ही.
छी छी.
त्याला आपली कटिंग आवडली नाही. नेक्स्ट टाइमला आपण जरा भारी करू नाही का? डोक्यात जरा डॅन्ड्रफ झालता गाईज, म्हणून आपण केलं.
बस. बांगर केली.
म्हणतो गाईज, नंतर तुम्हाला दाखवतो. तुम्हाला काय सांगतो गाईज, हे बघा आपला आबे. आबेने पारी तर घातली माझी कटिंग मुळे. जे बघावं ते गल्लीतला आमचे हे करायला लागले, बिल्डिंग वरले म्हणायला लागले, काय कटिंग केली, काय कटिंग केली. आता थांबा, आता पिल्याला विचारू आपण कशी कटिंग केली. पिल्या, सांग रे, कशी कटिंग केली?
एकदम भारी, एकदम चमन गोटा.
<laughs> बघितलं काहीच, लय बेकार वाटायला लागले आता कटिंग मुळे. मग आता भारी वाटायला लागलं, गार गार हवा लागायला लागली. म्हणजे डॅन्ड्रफ झालं डोक्यात म्हणून ते बारीक केस केले. तर हे जरा इथंच काढायला लागले. काय बोलावं तुम्हाला आता काही, एवढं बेकार वाटायला लागले. <laughs> गाईज, आता आम्ही खेळतो बॅडमिंटन. हे बघा, हे नुबडेगिरी चिडतेत. हे मला, मी आउट नव्हतो तरी मला आउट दिलं ह्यांनी. इतकं चिडायला लागलेत नाही, काय सांगू. हे बघा, फुल कसं हे करतेत. मग इथं काहीच संध्याकाळ झाली. आजचा ब्लॉग इथंच संपला काहीच. आता मी घरी जाऊन जेवण करून झोपणार आहे काहीच. आजचा ब्लॉग इथं संपला. Bye bye.